बघू शकता
ते मामसम काढ ना देतीन.
कचकी काम जबरदस्त. हम्म. गळात दाबलाय त्यांनी. जात शिवड बघू शकता, बघा ना जरा जबरदस्त साईज.
शंभर एक आहेत.
शंभर शिवडे बघायला रेकॉर्ड केला त्यांनी. वा हाताडा कारवाल्यांचा.
आईला झाली फाटायला आली.
मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. थोडी सर्दी झाली, आवाज चेंज झाला आहे, तरी पण पाऊस कालपासून पडतोय. आपला मित्र पण आलाय भरत, तर आपण पागेर घेतलाय आणि जाऊया आपल्या जवळच्या डॅमजवळच्या वळावर. तिथे शिवडे मासे आपल्याला फोन आला, छोटे छोटे शिवडे मासे वळगण लागले म्हणून जाऊन बघूया काय भेटते आपल्याला. तर व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघूया स्पॉटवर डायरेक्ट घरातनं निघू आपण, बाईक घेऊ आणि डायरेक्ट स्पॉटवर. बघू शकता चालता चालता रस्त्यात एक साप आहे मोठा कोबरा, मला दाखवतो. आई ग, कोबरा आहे कोबरा. माय गॉड, पाणा काढला बघ कसा. हो भाई, तेरे को कुछ नहीं कर रहा है मैं. हे वा पागेर गाडी जागा रस्त्यावरच. काय पीस आहे बाबा, जबरदस्त.
अरे कुठं गेला रे?
मासे पकडता पकडता ह्यो करवंदीत गेला बघ. वलगणीला चाललोय, दर्शन झाले मस्तपैकी. करवंदीत जाऊन बसलाय तो बघ कसा आत बसलाय. चल बाबा तू आराम कर, आम्ही निघतो मासे. बघू शकता गाड्या कशा लागल्यात. हे बा आपण जरा लेट झालो, पाऊस पडत होता, पाऊस थांबला. जबरदस्त गाड्या बिड्या बघू शकता. वल्गन लागली थोडक्यातच, आपण जरा लेट झालो. बघू शकता हे मासे किती आणले लोकांनी. बघू आपल्या नशिबाला पाऊस लागला का आपण पण जाऊ माशांचे. हो हो बघू एक मिनिट.
नाही आहेत नाही.
पाऊस बघू शकता करवाल्या पाते
ओके,
भेटतात का एक दोन तरी?
भेटतात ना.
चल.
बा सकाळपासून आलते.
हे बघू शकता पोताभर मासे आणलेत त्यांनी.
हे काय म्हण, ही मनकी खोल ना.
अरे खोलतो कुठं?
नको खोलत नाही.
किती मासाचे ते शेवढं बघ.
जबरदस्त. हे बघ एक जात शिवड बघू शकता.
शंभर एक आहेत.
बघा ना जरा,
यायला मोठा पण नाही.
जबरदस्त साईज. शंभर शिवडे बघायला रेकॉर्ड केला त्यांनी. एक नंबर बाबा. गाड्या बघू शकता वल्गनीच्या. ये बा हा ताडा कारवाल्यांचा,
ते खोली आईला झाली फाटायला आली. ही बघ रे.
या कारवाल्या या जवळजवळ पन्नास एक किलो असतील. कसा काम आहे, काम पंचवीस शकता. पब्लिक चालले, आपण आत्ताशी आलोय. तब्येत बरोबर नाही मित्रांनो, म्हणून आपण जरासा लेट झालोय. पण काय आहे, हाऊस गाजरा खाते, हौशी पुढे काय हे बघू शकता. इथं थोडे लोक मासे पकडतात अजून. बघू आपल्याला काय भेटते का. पाऊस यायला पाहिजे मेन, पावसावर गेम आहे. यावर्षी जून एंडिंगला जवळजवळ पाऊस पडला आमच्या इथे, नाही तर पाऊस नव्हता. आणि एकच दिवसाच्या पावसामध्ये मुरबाडमध्ये वळगण लागले आमच्या इथे. पण या पहिल्या वळगणला लहान मासा चढतो, पण अचानक यावर्षी पाते आणि शिवडे मासे चढायला लागले. असं कसं काय झालं काय माहिती, गरमीमुळे झालं असेल जास्त.
बरोबर ते उंच तो बघाय उडत उंच ते तसंच होईल.
हम्म हम्म बघू शकता वालीजवळ मासे उडतात थोडे थोडे. वाली लावले. पाऊस पडला का मोठे मासे उडतील इथं. फक्त पावसाची वाट बघतोय. पाऊस पडला का आपल्याला पण मोठे मासे भेटतील. बाकी लोक लवकर आले, ते पाऊस होता तेव्हा, त्यामुळे त्यांना खूप मोठे मोठे मासे भेटले. एकेकाला जवळजवळ दहा दहा बारा बारा शिवडे भेटले. तो आपण पण वाट बघूया पावसाची. आणि यावर्षी खरोखर चमत्कारच झाला, मोठ्या माशांच्या आधी वळगण लागली. नेहमी लहान माशांची लागते. बघूया आपल्याला काय भेटतं का. मित्रमंडळी सगळे आले पागायला, तर आपण जरा लेट झालोय. मोठ्या टाक चल शो पटकन एक. हा रे पाऊस होता ना मगाशी, लेट झालो रे. तब्येत नाही बरोबर ना रे, ज्या आईला पक्का अंग दुखत होता, पण नाही रावला, आलो निघून. पाऊस एक सर आली पावसाची ना, जबरदस्त काम होईल. बघू शकता तरी पण अर्धी पब्लिक बघू शकता. मित्राला एक शिवडा भेटलाय, गळात दाबलाय त्यांनी. सो जबरदस्त, एक नंबर, जबरदस्त.
पाऊस आला ना का जबरदस्त प्रत्येकाच्या पाग्यात शिवडा भेटतो.
पाऊस
त्या साईडला त्यांनी पकडलेत, बघू शकता.
ते मामसम काढ ना ते तीन
कचकी काम
आपला तीन का चार झालं ना?
तीनच आता पकडलं ते.
जबरदस्त जबरदस्त. तर थोडा पुढं जाऊ आपण, तिकडून आपण आलोय, तिथं काय मासे नाही, पुढं जाऊ. पाऊस पडत होता. हा व अरे बरं आहेस ना? आहेत का पुढं पण पोरं आहेत का? आहेत पुढं पण पागेर आहेत, बघू आपण जाऊन तिथे आपल्याला भेटते काय. बघू शकता एवढा लांब चालत आलो, इथे पण गर्दी आहे. फार तिथून एक किलोमीटर चालत आलो आपण. पाऊस थांबल्यामुळे लहान लहान मासेच भेटतात सर्वांना. शिवडे आता लागत नाही आहेत कोणालाच. लहान माशांची साईज आहे, छोटे छोटे मासे भेटतात. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा परत शिवडे वरती चढतील, तेव्हा शिवडे भेटतील. सो आपण पण पावसाचीच वाट बघतोय. नाही तर थोडा वेळ थांबू आणि बघू, आपण पण लहान मासेच पकडायला सुरुवात करू. बघूया, पाऊस तर लक्षण थोडीफार दिसतात येण्याची. अर्धा पाऊण तास थांबून बघूया पाऊस पडतोय का, आणि आपण सुरुवात करूया मासे पकडायला. लहान पागेर पण आणला आपण आणि मोठा पण आणला, बघूया. उद्घाटन आपला नवीनच पागेर आहे, बघू टाक चल. बारीक बारीक मासे आलेले आहेत. आ मुरी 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 आहेत, बारीक आहेत. पागेर भारी आपला बारीक माशांचा आहे ना. आले अरे का काहीतरी टाइमपास. बारीक बारीक मासे पकडायला घेतात भारती. आता पाणी उतरलंय ते आल्यासारखा आल्या का टाइमपास. हे घे जाळी. छोटा पागेर आपला पण बारीक मारायचा. पागेर मोठा आहे पण करंगलीचा मारा आहे. तर भारतनी मस्तपैकी बारीक बारीक माशांचा बघू शकता काम केलाय. भारतनी बाकी काम केलंय बारीक बारीक.
एक ते ठेवू लागलो. मासा कुठला पण भेटतो जरासा. मासा लयच येतो
हे बघ बारीक बारीक लय आहेत. मळे पिले ते बघ, मळे बघ. चायला कॉपर मळा. आले आले बारीक बारीक आले. त्या लांब काय बारीक बारीक मळे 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 मळाय बघू शकता, मळे टोके जबरदस्त.
यार लोका फेकत एक शेव म्हणजे काम केलं ना बाबाने.
इथं मागं पण आहेत बघ,
थांब ना जरा, चालूच घेऊन दे ना.
जास्त रास आहेत. बारीक तर बारीक आल्यासारखी भाजी नाही का. लेट आलो तर काय खाली आत नाही,
काय नाही, पहिल्यापासून टाकला असतं ना एक दीड किलो बारीक मासा इथलं.
तर बारीक पण भारी आहे.
वलगणीचे मासे आहेत ना रे, थोडी साफ करायचं.
मा मासे भारी ना बा, काका बोलला म्हणजे विषय संपला. काय नाही तर बारीक तर बारीक, पण सरस नाही का. पाय पागेर पण आपला बारीक आहे करंगलीचा.
एक बारीक मा एक बारीक मासाच आहे नाही.
बारीक पळलं नाही तर मोठा पळलं नाही. काय भेटला नाही भाजीला? भेटला ना, आम्ही लेट आलो लय. दादा काय बोलतो
काय मला सांगा, किती पकडलं?
हे काय मग आता आलोय,
तेवढी बारकी बारकी
भाजी झाली आमची.
आता निघायचं लगेच बैठकीला.
पाव किलो झालं ना ते पण झालं.
भारत बोलतो भाजी नाही, मासे नाही दिले तर बोलतो घरी बोंब मारल. नको काका, सगळी लोक गेल्यात, पण भारत काय बोलतो मासे पकडायचे बारीक तर बारीक, झुकेगा नाही साला बोलता, पुष्पा आहे मय बोलताय. निघत होतो आपण, पण पाऊस आलाय भरून आणि पडला जर हा पाऊस तर आपला पण काम होईल. बघू शकता सगळी गर्दी कमी झालेली आहे आणि नशिबाने जर पाऊस पडला, दोन तास इथं थांबलो आपण पावसाची वाट बघत, पण पाऊस पण आलाय भरून. बघू चानस होते का. तो परत भारतनी बाकी काम केलाय तसा फटाफट. हे बा पावशेर एक बारीक मासे झालेले आहेत आपले, मळे टोके आणि थोडेफार करवाळ्या पण भेटल्यात आपल्याला. बघू पटापट एका दोन शिवडे पकडून निघू घरी. परतीला चाललेत लोक. बघू शकता पाऊस आलाय,
पप्पा फुल झाला का काट्या घेऊनच मासा मारतो.
काटे घेऊनच मारतो, एक पागेर बिगेर नाही आम्ही कधीच.
बाई शेतात मारतात मोठे मोठे मासे. नशिबात आपल्या असेल तर आपण दाखवू तुम्हाला शेतातले पा पा मासे. ते कधी लागेल तरी वळगती? सात आठ दिवसात, सात आठ दिवसात
उलटलं पाहिजे.
तुटते
हे तुटले
कुठं वरती ना.
हे ना, हे जास्त पाण्यात राहत नाही.
हा सो बघू शकता थोडासा पाऊस पडला, मग मोबाईल पण आपला कवर लावला प्लॅस्टिकचा आणि आपल्याला मासे भेटल्यात. काही करवल्याने एक छोटासा पात्या पण भेटलाय. पाऊस जास्त पडत होता आणि दोघंच होतो आम्ही, त्यामुळे जरा शूटिंग काढता आली नाही, पण आपण पकडले. आणि बघू शकता सात सव्वा सात वाजल्यात. आपण निघूया घरी. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो मासे मी. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आजारी असताना पण लेट आलो आहे, पण थोडीफार आपण व्हिडिओ शूटिंग केले. बघू एक दोन दिवसात आता मोठी वळगण लागेल तेव्हा तुम्हाला दाखवतो परत एकदा. सो व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. आता घरी बघू शकता काळोख झालाय भरपूर, साडेसात वाजले. आता आपण आपल्या टापात पाचशे टापू पकडले, छोटे मासे पण पकडले, टोके विके आणि हे पकडले. टाक पटकन चल.
करवळे बिरवळे पकडल्यात, बघू शकता. एक शिवडा आहे आणि बाकी करवळे आहेत आणि
आवडीचे बारके.
बघू शकता हे बारीक.
माझे पण, माझे पण.
सगळ्यांना बारकेच आवडतो.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.